आज माझे मित्र शरद गुरुळे हे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये त्यांचा उमेदवारी अर्ज हा त्या ठिकाणी दाखल केलेला होता आणि आमचा पॅनल निर्मिती होत असताना आमच्या पॅनलचे नेते आदरणीय राजाभाऊ वाजे आणि आम्ही सर्व सहकारी ह्या पॅनलची निर्मिती जनसेवा परिवर्तन पॅनल नावाने आपण पॅनलची निर्मिती केलेली आणि आमच्या शरद गुरुळे पहिल्यापासूनच आम्ही सोबत काम करतो. अनेक चळवळीमध्ये राजकीय सार्वजनिक जीवनात आम्ही सोबत काम केलेलं आहे, परंतु मधल्या काळात थोडा संवाद हा आमचा योग्य प्रकारे झाला नाही आणि त्यांचा फॉर्म त्या ठिकाणी राहून गेला. तरी आम्ही याआधी सोबत होतो, आत्ताही सोबत आहे आणि या पुढच्या काळातही सोबत आहे. आणि काल परवा आमची चर्चा झाल्यानंतर शरद भाऊंनी निर्णय घेतला की मी आपण सर्व टीम म्हणून एकत्र काम करतोय आणि कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये परिवर्तन होणं ही काळाची गरज आहे आणि म्हणून शेतकरी हितासाठी आपल्याला सोबतही या पुढच्या काळामध्ये काम करायचं आहे. म्हणून मी माझा जाहीर पाठिंबा हा जनसेवा परिवर्तन विकास पॅनलला ते आज या ठिकाणी जाहीर करताय. मी मनापासून त्यांचं आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि शरद गुरुळे यांचा संपर्क सिन्नर तालुक्यामध्ये फार मोठा आहे. त्याचा नातेसंबंध असेल, मित्रपरिवार असेल, त्याचा आम्हाला निश्चितपणानं उपयोग हा जनसेवा परिवर्तन पॅनलला होणार आहे. आणि म्हणून मी आमच्या पॅनलचे नेते राजाभाऊ वाजे, जनसेवा परिवर्तन विकास पॅनलचे आमचे सर्व सहकारी सर्वांच्या वतीने शरद गुरुळे यांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
सहकारी उदयभाऊ सांगळी यांच्या नेतृत्वाखाली आणि राजाभाऊ वाजे आदरणीय आमदार यांच्या नेतृत्वाखाली इथून मागेही मी काम केलेलं आहे, इथून पुढे पण काम करणार आहे. माझा ॲक्सिडेंट झाल्या कारणाने त्यांचं आणि आमचं नियोजन बसलं नाही आणि आमचा संपर्क न झाल्यामुळं थोडेसे गैरसमज झाले. पण येत्या होऊ घातलेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती सिन्नर दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस जनसेवा परिवर्तन पॅनलला माझा मनापासून आणि विचारपूर्वक असा यांना मी पाठिंबा दिलेला आहे. त्याचं कारण असं, इथून मागं जी मार्केट कमिटीच्या संदर्भात ज्यांच्याही सत्ता होती त्या सत्तेच्या माध्यमातून लोकांना आता फक्त प्रलोभनं देण्यात आले, कोणतीही कृती घडली नाही, शेतकऱ्यांच्या हिताचं एकही काम झालेलं नाही. आणि तो विश्वास आदरणीय राजाभाऊ वाजे आणि उदयभाऊ ठेवून मी या जनसेवा परिवर्तन पॅनलला पाठिंबा देत आहेत. माझे सर्व नातेवाईक, माझा मित्रपरिवार, मला मानणारा सर्व वर्ग, एवढ्यांना मी विनंती करतो की जी आमच्या आपसातली गोष्ट घडली होती त्यांचा आमचा समझोता झालेला आहे.
तर मी ग्रामपंचायत गटातून सर्वसाधारण गटातून उमेदवारी केलेली होती, त्याबद्दल मी आता पाठिंबा जनसेवा जनसेवा परिवर्तन पॅनलला दिलेला आहे. तेच समोरच्या लोकांनी आमच्या गटातील लोकांना असं सांगितलं की शरद गुरुळ्याला समोरच्या पार्टीने पैसे दिले आणि त्याला रन करायला लावलं. हा गैरसमज सगळ्यांनी डोक्यातून काढून टाकावा. मी रामचंद्र लक्ष्मण घरातल्या कुटुंबातला व्यक्ती आहे. कधी न विकलं जाणार हे कुटुंब आजपर्यंत एका जागेवरती आहे, स्थिर आहे आणि या कुटुंबाचा स्वाभिमान कधी दुखावला जाणार नाही. अशा पद्धतीने आमच्या कुटुंबाची वागणूक आहे. मी परत एकदा विनंती करतो की जनसेवा परिवर्तन पॅनलला सगळ्यांनी भरघोस मतांनी निवडून द्यावं.
समिती दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये तालुक्याचे जनसेवक, आमचे मार्गदर्शक आदरणीय राजाभाऊ वाजे, त्याचप्रमाणे आमचे मोठे बंधू, सर्व युवकांचे प्रेरणास्थान युवा नेते आदरणीय उदयभाऊ सांगळे यांच्या नेतृत्वाखाली जो काही जनसेवा युवा परिवर्तन पॅनल प्रचंड मताधिक्याने येण्याची शाश्वती आज जी आम्हाला आली आली आहे, ती खरोखर आमचे आदरणीय मित्र, आमचे स्नेही शरदभाऊ गुरुळे काही वैचारिक कर कर्तव्यामुळं, वैचारिक मतभेदामुळं जो काही दुरावा झाला होता आणि जो काही गाव पातळीवरचा असेल, काही इतर नातेवाईकांमधला दुरावा असेल, तो आदरणीय शरदभाऊ आमचे मित्र यांनी तो स्पष्ट केलेला आहे. आणि शरदभाऊंनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी पूर्णतः जनसेवा युवा परिवर्तन पॅनलला त्यांचा पाठिंबा आलेला आहे. मी सर्व सोसायटी गटातील असेल, ग्रामपंचायत गटातील असेल, त्याचप्रमाणे व्यापारी व हमाल गटातील असेल, सर्व अठराच्या अठरा उमेदवारांच्या वतीनं मी शरद भाऊंचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि निश्चितच मला शाश्वती आहे की शरद भाऊंच्या या पाठिंब्यामुळे आमच्या जनसेवा युवा परिवर्तन पॅनलला त्यांचे सर्व नातेवाईक असतील, मित्रपरिवार असतील, यांचे सर्व मतदान हे नारळ या निशाणीवरती पॅनल टू पॅनल राहणार आहे आणि याचा आम्हाला निश्चित अभिमान आहे. मी पुनश्च एकदा जनसेवक युवा परिवर्तन पॅनलच्या वतीनं शरद भाऊंचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि विरोधकांना एकच सांगू इच्छितो का शरद भाऊ हे जरी आमचे मतभेद असतील, परंतु त्यांना किती ऑफर आले असतील तरी त्यांनी समोरच्या पॅनलला उमेदवारी केली नाही, अपक्षच पॅनलची उमेदवारी केली. आणि त्यांचा आजपर्यंत असं एकही व्यक्त आदरणीय राजाभाऊ वाजे असतील, आदरणीय युवा नेते उदयभाऊ सांगळे असतील की आम्ही उमेदवार असू, आमच्याविषयी कोणतेही त्यांनी वाईट वेकडं वक्तव्य केलेलं नाही. त्याच्यामुळे तुम्ही कोणतीही चिंता करू नका. आमच्यात जरी दुरावा निर्माण करायची परिस्थिती केली असेल तर हा दुरावा कधी होऊ शकत नाही. विजय हा सत्याचाच असतो, विजय हा चांगल्या व्यक्तीचाच असतो.